श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे ऐकणाऱ्या भक्तांनो, हा क्षण योगायोग नाही. हा आवाज तुम्हाला या क्षणी ऐकू येतोय म्हणजे स्वामी समर्थ स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. तुमच्या जीवनात जो अंधार होता, जो ताण होता, जी भीती होती, आज तिचा अंत होणार आहे. कारण स्वामी म्हणतात, मी आलो आहे बाळा, तुझ्या मनातील वादळ शांत करायला. तू जिथे जिथे तुटला, थकलास, रडलास, ते सगळे मी पाहिले आहे. आता वेळ आली आहे तुझ्या कर्माच्या गाठी सुटण्याची. ही वाणी ऐकणं म्हणजे माझं दर्शन घेणे आहे. शेवटपर्यंत ऐक, कारण मी प्रत्येक शब्दातून तुला माझी कृपा देतोय. बाळा, तुला वाटतंय तुझं नशीब फिरत नाही, पण तू विसरलास, मी समर्थ आहे. मी वेळ बदलू शकतो, मी कर्म बदलू शकतो, मी तुझं भविष्य पुन्हा लिहू शकतो. आज तुझ्या आयुष्यातील तो दिवस आहे ज्या दिवशी माझी कृपा तुझ्या भाग्यावर ओघळते. तू माझं नाव घेतलंस, आज तुझ्या उद्धाराचा आरंभ आहे. ज्याने मनापासून श्री स्वामी समर्थ असं तीनदा म्हटलं, त्यांच्यावर दुर्दैव टिकत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नावाचा उच्चार करताच तुझ्या भोवतीलचा काळोख नाहीसा होतो. तू कितीही गरीब असलास, एकटं असलास, तुटलेला असलास, मी तुझ्या पाठीशी आहे. माझं रूप विशाल आहे, मी समुद्रासारखा आहे. तुझं छोटंसं दुःख माझ्या अनंततेत विरून जातं. लक्षात ठेव बाळा, पुढील काही दिवसात तुझ्या आयुष्यात एक असा प्रसंग येईल जिथे तुला वाटेल हे माझ्यासाठीच होतं. तुझ्या वाट्याला आलेले संकट हे दंड नाही, ते दिशा आहे. मी तुला खाली पाडत नाही, मी तुला वाकवतो, जेणेकरून तू नम्र होऊन माझ्या चरणी यावंस. तुझ्या नशिबात बदल येणार आहे. ज्याने तुला त्रास दिला तोच तुझं कौतुक करेल. ज्याने तुझ्यावर विश्वास ठेवला नाही तेच तुझ्या यशाचे उदाहरण देतील.
फक्त श्रद्धा ठेव, कारण माझ्या भक्तांचा मार्ग नेहमी सोपा नसतो, पण शेवटी तो प्रकाशात जातो. कधी कधी तुला वाटतं प्रार्थना केली तरी उत्तर मिळत नाही, पण मी सांगतो बाळा, मी प्रत्येक शब्द ऐकतो. मी शांत असतो म्हणजे मी अनुपस्थित नाही. मी फक्त योग्य वेळेची वाट पाहतो. जेव्हा मी देतो तेव्हा ते सर्वश्रेष्ठ देतो. जेव्हा मी उचलून घेतो तेव्हा तुझं ओझं हलकं करण्यासाठी घेतो. आणि हे लक्षात ठेव, तू जर माझ्यावर विश्वास ठेवशील तर तुला कोणीही खाली पाडू शकत नाही. तुझ्या घरात दरिद्रता असेल, मी संपन्नता आणेन. तुझ्या मनात भीती असेल, मी धैर्य आणेन. तुझ्या आयुष्यात अडथळे असतील, मी मार्ग उघडीन. फक्त माझं नाव उच्चार, श्री स्वामी समर्थ म्हणत राहा आणि पहा, जीवन स्वतः बदलायला सुरुवात करेल. बाळा, तुला आता एक नवीन प्रकाश मिळणार आहे. ही वाणी ऐकल्यानंतर पुढील 7 दिवसात तुझ्या आयुष्यात काही संकेत दिसतील. कोणीतरी विसरलेला मित्र संपर्क करेल, एखादं जुनं काम अचानक सुरू होईल किंवा अचानक शांतता अनुभवशील. हे माझं दर्शन असेल. तू घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत चालतोय. तुझं आयुष्य आता वलन घेणार आहे. ज्या गोष्टी तुला वर्षानुवर्ष मिळाल्या नाहीत त्या अचानक तुला सहज मिळतील, कारण वेळ बदलली आहे. माझ्या कृपेने आता तुझ्या घरात मंगल प्रवेश होईल. बाळा, तू हा संदेश ऐकलास म्हणजे तू माझ्या कृपेचा भाग झाला आहेस. ही वाणी तुझ्या हृदयात साठवून ठेव, ती तुझं भविष्य उजळवेल. रडू नकोस, चिंता करू नकोस, कारण तुझ्या आयुष्याचं हिशोब आता माझ्या हाती आहे. ज्या क्षणी तू माझं नाव घेतलंस त्या क्षणी तुझ्या दुःखाचा अध्याय संपला आहे. आता तुझ्या घरात शांती उतरणार आहे आणि तुझ्या भाग्यात शुभारंभ होणार आहे. श्री स्वामी समर्थ आहे. मी माझ्या भक्ताला कधी सोडत नाही. ही वाणी ज्या कानाने ऐकली त्या कानांना आता फक्त शुभवार्ता ऐकू येईल. ही वाणी ज्या हृदयाने घेतली ते हृदय आता फक्त प्रेमाने धडकेल.
बाळा, माझं नाव घे. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय असं एकदा म्हटलंस तर तुला माझं संरक्षण लाभेल. ही वाणी तुझ्यापर्यंत पोचली आहे म्हणजे स्वामींची इच्छा आहे. जर तुझं मन हलकं झालं, डोळ्यात पाणी आलं तर व्हिडिओला लाईक कर, शेअर कर आणि कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ. स्वामी, मी तुझं बाळ आहे. कारण आजपासून तुझं जीवन नव्याने लिहिलं जात आहे. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक श्वासात आहेत.